नमस्कार. नंदिनी स्वतःशी बोलत असते. जीवाने त्या रात्री जळतं लाकूड उचलून स्वतःच्या छातीवर टेकवलं का तर ते नाव पूर्णपणे घालवण्यासाठी. पण असं करायला जीवाला कोणी भाग पाडलं? नक्कीच काव्याने भाग पाडलं असावं, कारण त्यावेळी जीवाच्या बाजूला काव्याच होती. आता काव्याही स्पष्टपणे काही बोलत नाहीये. खरं काय ते तिच्याकडनं जाणून घेतलंच पाहिजे. आणि असं म्हणत नंदिनी आता जीवाच्या नकळतच काव्याच्या बेडरूममध्ये गेलेली असते. इकडे काव्या नंदिनी ताईला पाहते आणि लगेचच बोलू लागते, नंदिनी ताई. आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, काव्या, मी आता तुला जे काही विचारीन ना ते तुला खरं खरं सांगायचं आहे त्याबद्दल. त्यावर आता काव्या म्हणत असते, ताई काय म्हणायचंय तुला? आता काव्या थोडी घाबरलेली असते. तिला थोडं जाणवलेलं असतं की नक्कीच नंदिनी ताई त्या दिवशी घडलेल्या प्रकाराबद्दलच काहीतरी विचारणार आहे आणि तिला जर माझ्या आणि जीवाच्या प्रेमाबद्दल कळलं तर मात्र मी तिला काय तोंड दाखवू, अशी भीती आता काव्याच्या मनात उत्पन्न झालेली असते. नंदिनीच्या समोरच असलेल्या काव्याला भरभरून घाम फुटलेला असतो आणि काव्या लगेचच बोलत असते, काय ग ए काव्या, मी अजूनही तुला काही विचारलेलं नाहीये, तरीही तुला दरदरून घाम सुटला आहे. याचा अर्थ काय की त्या दिवशी घडलेल्या त्या प्रकरणामागे तुझाच काहीतरी हात आहे. त्यावर मात्र आता काव्या म्हणत असते, ताई काय म्हणायचंय काय तुला? त्यावर मात्र आता थेट नंदिनीला असं म्हणावं लागतं की त्यांच्या छातीवर काव्या हे नाव होतं, मला असं वाटतंय ती काव्या तूच असावी. आता हे वाक्य ऐकल्यावर काव्या म्हणत असते, ताई त्या दिवशी तू गंमत केलीस तशीच गंमत पुन्हा करत आहेस ना? त्यावर नंदिनी म्हणत असते, नाही काव्या, मी आता गंमत करत नाहीये, मी खरंच सिरियस आहे. खरं सांग मला, ती काव्या तूच आहेस ना? जीवांच्या आयुष्यामध्ये एक मुलगी होती, ती मुलगी तूच असणार आहेस असा मला दृढ विश्वास आहे. त्यावर मात्र आता नंदिनीच्या समोर असलेली काव्या एकदम अशी कापायला लागते आणि अशातच आता नंदिनीने काव्याचा हात धरलेला असतो आणि काव्याला नंदिनी म्हणू लागते, हे बघ घाबरू नकोस, काय खरं आहे ते सगळं स्पष्ट कर. तुला माहिती आहे ना तुझी ताई कशी आहे? जर तुझं जीवांवर प्रेम असेल तर मी तुला त्यांच्या जवळ आणण्याचा प्रयत्न करेन, पण त्यासाठी त्यांचंही तुझ्यावर प्रेम असायला हवं.
हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता काव्याला मनापासून बरं वाटलेलं असतं. पण शेवटी घरात पार्थ, मानिनी, घरातले सगळेच या लोकांना कळलं तर काय होईल आणि घरी स्वतःच्या आईवडिलांना कळलं तर काय होईल, ही भीती तिच्या मनात घर करून असते. आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, काव्या मी तुझ्याशी बोलते. त्यावर मात्र काव्या म्हणत असते, ताई काही पण काय बोलतेस तू, असं काय बोलू नकोस. त्यावर मात्र नंदिनी म्हणत असते, म्हणजे तू मी काय विचारते त्याचं उत्तर द्यायला बांधील नाहीयेस असं वाटतंय का तुला? त्यावर मात्र आता थेट काव्या म्हणत असते, ती काव्या मी नाहीये. आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, खरं बोलतेस ना काव्या? आणि अशातच आता थेट काव्या हो असं म्हणते. ती म्हणते, हो खरं सांगते ताई, जीवाच्या छातीवर लिहिलेलं नाव काव्या जगात फक्त एकमेव माझंच नाहीये, अजून बऱ्याचशा काव्या असतील ना. आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, बरं माझी चिंता मिटली, मला जर वाटलं तू असशीस तर मला खूप मोठा प्रॉब्लेम होता, पण आता तू ती नाहीयेस हे ऐकून खूप बरं वाटलं. आणि अशातच आता काव्या स्वतःशी बोलत असते, ताई खरी तर मी तीच आहे, पण कसं सांगू तुला, तुला जर कळलं तर तुला किती दुःख होईल आणि त्यात जीवा मला एक्सेप्ट करणारच नाहीये असं चित्र दिसतंय, म्हणूनच तर त्याने स्वतःच्या छातीवर जळतं लाकूड टेकवलं ना. आणि अशातच आता नंदिनी लगेचच काव्याला म्हणत असते, बरं थोड्या वेळाने खाली ये, मला सगळ्यांसमोर काहीतरी बोलायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर काव्याने नंदिनीचा हात धरलेला असतो आणि ती म्हणत असते, काय ग ताई काय बोलायचंय तुला? त्यावर नंदिनी म्हणत असते, ये ना खाली, खाली आल्यावर सगळ्यांनाच कळू दे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता काव्याला आणखीनच टेन्शन येतं. ती स्वतःशी बोलत असते, आता काय नवीन, ताई पण ना कधी कधी असा प्रसंग उभा करते ना की काही कळत नाही. आणि अशातच आता नंदिनी थेट काव्याच्या बेडरूम मधून बाहेर पडलेली असते. इकडे आपण पाहतोय आता हॉलमध्ये आलेल्या नंदिनीने सगळ्यांना तिथे बोलवलेलं असतं. त्याच वेळेला मानिनी म्हणत असते, काय काय नंदिनी, काय काय सांगायचं आहे तुला आम्हा सगळ्यांना? त्यावर मात्र नंदिनी म्हणत असते, आई मला तुम्हाला हे सांगायचं आहे की परवा जीवा फार्म हाऊसवर आम्ही गेलो असताना पाय घसरून शेकोटीत पडले नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता तिथे असलेले मिथुन काका स्वतःशी म्हणत असतात, म्हणजे नंदिनी आता सगळ्यांसमोर जीवाचं भांड फोडणार तर. आणि अशातच आता पार्थ म्हणत असतो, अहो नंदिनी काय म्हणायचंय काय तुम्हाला? अहो मला जीवाने तर हेच सांगितलं. त्यावर नंदिनी म्हणत असते, हो जीवांनी तुम्हाला हे सांगितलंय, पण जीवांनी मला सुद्धा हे सांगितलं, पण मी स्वतः जे पाहिलं ते काहीतरी वेगळंच आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट मानिनी पुढे आलेली असते. ती म्हणत असते, नंदिनी आता फिरवा फिरवी करू नकोस, काय ते स्पष्ट कर, काय म्हणायचंय तुला? आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, आई परवा जीवांनी जळतं लाकूड शेकोटीमधनं उचललं होतं आणि स्वतःच्या छातीवर काव्या नाव लिहिलं होतं, तिथे ते टेकवलं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता मानिनी म्हणत असते, काय? आणि सगळ्यांना एकच धक्का बसतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट काव्याने स्वतःचे डोळे मिटलेले असतात, तिला तो प्रसंग आठवत असतो आणि ती मनातल्या मनात बोलत असते, या सगळ्याला मीच कारणीभूत आहे, मी नको तितका प्रेशर जीवाला दिला आणि शेवटी जीवाने असं काही केलं. आणि अशातच आपण पाहतोय सगळ्यांना हे ऐकून धक्काच बसलेला असतो. त्याच वेळेला तिथे असलेली रम्या पुढे येते, ती म्हणत असते, नंदिनी अगं काय म्हणायचंय काय तुला? पण जीवाने हे असं काही केलंय, पण त्याच्या त्या छातीवर नेमकं नाव काय होतं? त्यावर मात्र आता नंदिनी काव्याकडे पाहत असते आणि नंदिनी स्वतःशी बोलत असते, आता जर मी काव्याचं नाव घेतलं तर कोणालाही काव्यावर संशय जायला नको, आणि जर तसं झालं तर क्रॉस प्रेम कनेक्शन होऊ शकतं, त्यापेक्षा मी काहीतरी वेगळंच बोलते. त्यावर मात्र आता रम्या म्हणत असते, नंदिनी काहीतरी विचारते तुला, अगं स्पष्ट कर ना, जीवाच्या छातीवर कोणाचं नाव होतं? त्यावर मात्र नंदिनी म्हणत असते, ते मला सुद्धा माहिती नाही, पण त्यांनी तसंच काहीतरी केलंय. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पार्थ म्हणत असतो, नंदिनी हे सगळं एकदम डेंजर आहे, पण जीवाला असं करायला कोणी प्रेशराईज केलं का? त्याच वेळेला मात्र आता मानिनी म्हणत असते, नक्कीच या काव्याने काहीतरी घोळ घातला असावा, कारण ही काव्याच त्यावेळी नंदिनीच्या नवऱ्याच्या बाजूला होती, म्हणजे जीवाच्या बाजूला. बोल गए काव्या, तू काही गडबड केली आहेस का? त्यावर मात्र काव्या एकदम घाबरलेली असते आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता मानिनी म्हणत असते, बोल तुझ्याशी बोलते मी. आणि तेवढ्यात वरून आवाज आलेला असतो, आई आई तू तिच्याशी का बोलतेस? तिचा माझ्याशी काय संबंध असणार आहे? आणि तिच्या बोलण्याने मी काय असं करेन, तुला एवढा बावट वाटलो का मी? त्यावर मात्र आता जीवाला शुद्ध आली आहे. ते पाहून मात्र घरातल्यांना बहुतेकांना आनंद झालेला असतो, त्यात रम्या आणि वसूला थोडा कमी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, इथे आता जीवा नेमकं कोणाचं नाव नष्ट करून बसलं आहे हे आता कळणार कधी? आणि कळलं तर त्यावरून काव्या तीच आहे हे जर कळलं तर किती मोठं रामायण होईल, या तर येणाऱ्या भागातच कळेल. बाकी तुम्हाला हा माझा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.